आवाज महाराष्ट्राचा संध्याची पाचवी बातमी नमस्कार मी गौरी संध्या लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आज विधान परिषदेच्या सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासाला अनिल परब विरुद्ध शंभूराज देसाई यांचा सामना रंगल्याचं पाहायला मिळालं या दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली हा वाद इतका वाढला की विधान परिषदेचं कामकाज काही वेळासाठी तहकूब करावं लागलं यावर शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात आज विधान परिषदेच्या सभागृहामध्ये प्रश्न उत्तर प्रश्न उत्तराच्या तासाला दिलेन नार्वेकर सन्मान्य विधान परिषद सदस्य यांनी एक प्रश्न विचारलेला या प्रश्नाला मुंबईमध्ये मराठी भाषिक लोकांना घरं घेण्यामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी याच्यावरती प्रश्न उत्तर चालू होती मी दिलेल्या उत्तरानं काही अंशी सन्मान्य सदस्य मिलिंद नार्वेकरांचं समाधान झालं उपप्रश्न सन्मान्य सदस्या चित्राताई वाघे यांनी विचारला श्रीमती चित्राताई वाघे यांनी असं विचारलं की यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारे धोरण आणलं होतं का <laughs> त्याला उत्तर देताना मी या ठिकाणी सांगितले की यापूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मान्य उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना असं कुठलंही धोरण मराठी भाषिक लोकांच्या घरांच्या संदर्भामध्ये आणण्यात आलेलं नव्हतं हा मी उल्लेख उद्धव ठाकरे साहेबांचा सा केल्यानंतर श्री सदस्य अनिल परब यांना या गोष्टीचा राग आला आणि ते जोरजोरामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही का नाही बोलला तर मी त्यावेळी सांगायचा प्रयत्न करत होतो की आम्ही जरी मंत्री होतो तरी आम्ही राज्यमंत्री होतो तुम्ही कॅबिनेट मंत्री होता तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या जवळचे होता हे बोलता बोलता अनिल परब साहेबांनी तुम्ही तर गद्दारी करत होता हा शब्द वापरला त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चाकायचा प्रयत्न करत होता मग त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर तिथे जेव्हा आम्हाला कद्दारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तुतू महिमा चालक त्यांचा आवाज वाढला माझा आवाज वाढला आणि मग थोडंसं आमच्या एकमेकामध्ये भाषबाची झाली माननीय विधानसभा विधान परिषद विधानपरिषद त्या त्यामधलं जे काही त्यांना भाष्य योग्य वाटलं नाही ते भाष्य काढून टाकण्याचे आदेश उपसभापतीने दिले पण हे बघा आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत आम्ही सुद्धा या ठिकाणी तीन तीन लाख लोकांच्यातनं आलेले लोक आहे आम्हाला जर कोणी मोठ्या आवाजामध्ये आणि आमचा अपमान करणार आमचा अवमान करणार आमची बदनामी करणारं सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड जर कोणी वक्तव्य करत असेल तर तो, तो किती कुठलाही कुणाचा असला जवळचा चालला आमचा आम्ही ते सहन करणार नाही म्हणून त्यांचा आवाज कसा वाढला ते अरे तुरे बोलायला लागले मी अरे तुरे बोललो ते बघतो म्हणले मी पण बाहेर ये बघतो म्हणलं याच्यापेक्षा वेगळं काय झालं बघणार आहे का आता वाद मिटलाय सर हा वाद पूर्ण अरे माझी माध्यमांना विनंती आहे तुम्ही आता एवढे सगळे आपापसातच बोलायला लागला तर आमचा वेळ कशासाठी घेता तुम्ही आम्हाला पुढच्या मीटिंगला जायचं असते कुठं ब्रीफिंग घ्यायचं असतंय तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही थांबतो आणि तुम्ही आपापसातच बोलता आम्ही काय बोललेलं तुम्हाला कळत पण नाही माझी विनंती आहे जर असं आता तुम्ही जो प्रश्न विचारला काय झालं पुढं होणार त्यांनी जर पुढे हे वाढवायचं ठरवलं त्याच्या दुप्पट वाढवायची आमची तयारी आहे आम्ही सुद्धा शिवसैनिक आहोत बाळासाहेब ठाकरे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब कार्य ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा